ठाणे जिल्ह्यातील व्यावसायिक आणि समाजसेवक श्री संजय सुधाकर जाधव यांची Crime Investigation Express राज्यस्तरीय समितीवर जनसंपर्क अधिकारी पदावर नियुक्ती. ठाणे जिल्ह्यातील व्यावसायिक आणि समाजसेवक श्री संजय सुधाकर जाधव यांची Crime Investigation Express राज्यस्तरीय समितीवर जनसंपर्क अधिकारी या महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. Crime Investigation Express राज्यस्तरीय समितीवर कार्य करताना अभ्यासपूर्वक आणि जबाबदारीने काम करीत राहीन, असे श्री संजय जाधव यांनी सांगितले. यावेळी संपादक श्री निलेश अनभवणे, समिती सदस्य श्री राम गायकर, समाजसेवक श्री महेश गरुड उपस्थित होते. Crime Investigation Express वृत्तवाहिनीसाठी मुग्धा वाघवेकर. Crime Investigation Express चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.